पाटील, नमस्कार.
नमस्कार. तर पारनेर शहरामध्ये अजूनही बराचसा विकास होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी एवढा फास्ट निर्णय घेणारा नेता अजून बघितलाच नाही. कुठलंही माझ्याकडे पद नसताना सुद्धा तीनशे कोटीचा डी पी आर हा एक तासामध्ये, अक्षरशः एक तासामध्ये मी आणि जबाबदारीने बोलतो कॅमेऱ्यासमोर, एक तासामध्येच मी मंजूर करून घेतला. जो काम करतोय बाबा श्रेय तुम्ही घ्या, आमचं काही म्हणणं नाही, जो काम करतोय त्याला काम करू द्या.
नाही, ते कुठे म्हणतात की तुम्ही पण कुठे त्यांना अडवलं गेलं, मग त्याचा कुठं पकडायचं काम चालू आहे का पुढच्या भागात?
नाही नाही, मी त्यांना अडवलं असतं तर ते आमदार झालेच नसते. तुम्हालाही माहिती आहे की माझं अस्तित्व माझ्या लोकांच्या जीवावर आहे, त्यांचं अस्तित्व आमच्या जीवावर आहे. मी त्यांच्या जीवावर नाही, ते माझ्या जीवावर. आज ते गाडीमध्ये जे लोक घेऊन फिरतात ना, त्यांनी सगळ्यांनी त्यांच्या विरोधात काम केले, अशी लोक ते घेऊन फिरतायत. त्यांनी फार मोठमोठ्या गोष्टी सहज पचवल्यात, तुम्हाला माहिती आहे, मी काही बोलणार नाही त्याच्यावर. सहज इतकी मोठी गोष्ट जो पचू शकतो, एखादा माणूस एखाद्याच्या आयुष्याची गोष्ट पचू शकतो, तर माझ्यासारख्याला सहज विसरून जाणं हा काही फार मोठा धक्का आहे मला, असंही काही नाही. दादांनी सुरुवातीलाच मला सांगितलं की सुजित, तू मेरिटमध्ये सगळ्यात पुढे आहेस, मला तुला उमेदवारी द्यायची. पण आता त्यांचं खूप वय झालंय, त्यांनी पण अगदी हात जोडून मला कावळा शिवणार नाही वगैरे असे त्यांचे वाक्य आहेत. प्रामाणिकपणे त्यांचं काम करून त्यांना आमदार केलं. दादांनी यांना शाळा देण्यासाठी राज्याचा मास्टर प्लॅन बदलून यांना शाळा दिली. नाही, प्लॅन वगैरे करून मी काही करत नाही. ऐंशी टक्के लोकांचे जे डीपी आहेत ना व्हॉट्सअपचे, हे आमच्या झावरे कुटुंबामुळे. पण माझा मेवना उपाध्यक्ष, त्याची सून अध्यक्ष, असं मी कधी करणार नाही. म्हणजे अगदी लाल दिवा सुद्धा वसंतराव दादांनी मला टाळलं, मला सांगितलं की थांब, आपल्याला आपल्याला कार्यकर्ता मोठा करायचा आहे. आता सगळेजण मुला मुलासाठी माझा मुलगा माझा मुलगा मोठी पार सगळीकडे, काही लोकांनी तर कलेक्शनला सोडले, चार चार पोरं, तीन तीन पोरं सगळे.